खटाटोप, मुंबईला जाणं येणं, तिथं काय काय आहे नाही पण आहे बाबा इलिजिबल दाखवलंय, पण आता कधी.
नमस्कार नमस्कार. Marathi Vlogger Manisha मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. हे पहा, ज्वारी काढणीला वेगाने सुरू झालेली आहे. पांढरा बळी पण आलाय बघायला, खायला. आम्हाला चारच कामगार आज मिळालेत, कारण ते खूप फास्टर आहेत म्हणून. आमच्याकडे ज्वारी उपटून काढली जाते, विळा लावत नाहीत त्याला. हे बघा तुम्ही, अशी उपटूनच काढावी लागते, कारण ज्वारी ही म्हणजे मुख्य पीक आहे, राजा म्हणतात त्याला, म्हणून त्याला विळा लावत नाही. म्हणजे कितीही तो जाचला काढताना तरी देखील तो उपटूनच काढायला लागतो. हे बघा एक आमचे कामगार. खूप सुंदर वातावरण आहे. साडेपाच वाजले संध्याकाळचे. छान हवा सुटली, प्रकाश पण मंद झालेला आहे पूर्वीपेक्षा.
कामाला वेग आला आता.
कामाला खूप जोर आला आता. मगाशी खूप ऊन होतं.
वेग आला.
बाजूलाच रस्ता आहे. मळणी मशीनी बघा निघाल्यात. ज्यांची कोणाची ज्वारी काढून झालेली आहे त्यांना मळणी मशीन बोलवतात लगेचच. आता ही ही ज्वारी काढलेली आहे, ह्याला एक दिवसाचा गॅप आम्ही देणार आहोत. आणि त्यानंतर ही जी कणसं आहेत ज्वारीची, ही बघा टपोरी कणसं मग खुडून घेणार. हो, बळीराजा त्याला माणिक मोतीच म्हणतो.
माझ्या आल्यानंतर त्या कामगाराला खूप तापतंय.
हो, ही ज्वारी काढताना खूप त्रास होतो ना, हाताला फोड वगैरे येतात. तर मग काही कामगारांनी हातात ग्लोव्ज वगैरे पण घातलेले आहेत. ते बघा,
म्हणजे दुसरं कामगार लय स्ट्रॉंग आहे.
ते खूप फास्टर आहेत. पलीकडं आहे त्यांची पात बघा किती पुढे गेलेले. त्या मानाने ह्या पाठीमागे आहेत ह्या दोघे. त्यांनी दोन सारे घेतले, तीन घेतलेत सारे, एक दोन आणि तीन. हे बघा त्यांचं. आज संध्याकाळी यांना पार्टी आहे घरी. तुमच्याकडे ज्वारी काढायला सुरुवात केली की नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे आजपासून सुरुवात केलेली आहे.
balumamachya नावाने
balumamachyanavanchangbhala. आमच्या यातले काय कामगार balumamachचे खूप मोठे भक्त आहेत.
जय balumama.
जय balumama. हे काय
आमचे घोडे लागले.
इथल्या वरच्या शेतातील ज्वारी काढून झालेली आहे. हे बघा, इथं घोडी आहेत, ही चरायला आली. कामगारांनी येताना त्यांची घोडी पण घेऊन आली. अजून वरच्या शेतातील ज्वारी काढायची बाकी आहे. बाकी हा समोरचा सगळा पट काढून झालेला आहे. इथं बाजूलाच पाण्याच्या टाकीचं काम चालू आहे.
सज्जनगड दाखवा.
हा जो समोरचा डोंगर दिसतोय तो सज्जनगड आहे बरं का. काय? हा, शेतामध्ये इथं बाजूला झाड आहेत बघा. हे बघा, हे बाबळीचं झाड आहे. त्याला एक घरटं बांधलेलं आहे छान. ही बघा रुईची फुलं. इकडे खूप सारी रुई आहे. शिवरीचं झाड पण आहे बाजूला. अजून खूप सारी ज्वारी काढायची बाकी आहे. तुम्हाला जर हे आजचं live streaming आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर करा, subscribe करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आजचं live streaming कसं वाटलं ते. Thank you.